कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांचे कुरुम इथं भव्य स्वागत. भारतीय किसान संघ व शेतकऱ्यांमार्फत सत्कार, शेतकरी समस्यांवर चर्चासत्राचं आयोजन. Murtizapur तालुक्यातील कुरुम इथं महाराष्ट्र शासनाच्या कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल अकोल्याहून अमरावतीकडे जात असताना कुरुम इथं त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम भारतीय किसान संघ विदर्भ प्रांताचे उपाध्यक्ष Rahul rathi यांच्या पुढाकारानं आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अकोला जिल्ह्याचे खासदार अनुप धोत्रे तसेच Murtizapur मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात कृषी मूल्य आयोगाचे सदस्य देखील सहभागी झाले होते. कार्यक्रमादरम्यान शेतकऱ्यांशी सविस्तर चर्चासत्र घेण्यात आले. यावेळी कुरुम ग्रामपंचायत सरपंच अतुल वाटचा यांच्या वतीनं पाशा पटेल यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मधापुरी गावचे सरपंच प्रदीप ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यांचं निवेदन देत कृषी मूल्य आयोगांकडे सादर केले. या कार्यक्रमासाठी कुरुम परिसरातील आणि शेजारच्या गावातील शेकडो शेतकरी उपस्थित होते. तंटामुक्ती समिती अध्यक्ष श्रावण दावेदार, माजी उपसरपंच इम्रान खान, संतोष हिरभाते, विशाल भुयर, ऐनुल शेख, राजेंद्र दावेदार, इरफान शेख, गजानन हर्षल साबळे, ढोकणे, मोहम्मद इर्शाद, संजू बोरकर, फहीम शेख, नदीम खान, मोहम्मद शाकीर आदी मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात शेतकऱ्यांचा उत्साह आणि सहभाग लक्षणीय होता. शेतकऱ्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व उपस्थित मान्यवरांनी आश्वासन दिले. India news R seven, Safdar Shah, Kurum.
निन्नी आहे का?
नाही.
डुंडर, कोळपण, खन्नी, बांधणी, राखणी,
नाही. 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 काहीच नाही. पाणी नाही द्यायला लागत.
डुकरं जनावर त्रास.
बरोबर आहे. आणि पाणी लई आलं नाही आलं, कमी आलं, बरोबर आहे.
काही नाही लागत. तरी चालतं, कमी आलं तर
मला सांगा, आणि पैसे किती आहेत? एका एकरला तीस टन निघतंय. एका एकरला तीस टन निघतंय. एक टन पाच हजार रुपयाला.
दीड लाख.
सोयाबीन मध्ये काय उरतंय? आता आणलं ते की कोणतं सोयाबीन आम्हाला घालायला. सोयाबीन आणलं
त्याने जातो.
काल, सोयाबीन सोयाबीन आणलं तर आम्हाला घालायला
नाही, आमचं एक थोडं म्हणणं होतं की हे फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना खरेदीची परवानगी शास केंद्र शासनानं नाकारली आहे, ती द्याने द्यावी, कारण की ग्रामीण भागातला फार्मर प्रोड्युसर.
नाकारली. ते सगळं कळतंय ग्रामीण भागामध्ये कसं कसं रेटतात लोक, सगळं कळलं. गेल्या वर्षी काय केलं, कांद्यामध्ये एका गावामध्ये काय शंभर दीडशे कंपन्या स्थापन करून कांद्याच्या आईला घोडे लावले सगळे एफ पी आणि म्हणून ते अमित शाह साहेबाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी म्हटले हे सारे बदमाश आहेत.
आता मग हे मार्केट कमिटी बी तशाच आहे ना.
अरे अरे ऐका ना, आपण बी जरा नीट गुन्हा खाऊ ना.
आपण शेट शेतकऱ्याचा माल घेत नाही, डायरेक्ट व्यापाऱ्याचा. कधीतरी माणसाला कधीतरी आता अकोल्यात नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.